Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली. त्यानंतर गजा मारण्याच्या टोळीतील तिघांनी बुधवारी दुपारी कोथरूडमधील एका भर चौकात IT कंपनीतील तरुणाला बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गजा मारणे टोळीतील तिघांना ताब्यात घेतलंय. याबाबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितले की, भेलकेनगर चौकामध्ये किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली. त्यावेळी त्यांचा तेथे वाद झाला होता. त्यानंतर चौघांनी IT कंपनीतील तरुणाला अडवून मारहाण केली. गजा मारणे टोळीतील अमोल तापकीर, ओम जिज्ञासू, किरण पडवळ अशा तिघांना कोथरूड पोलिसांनी ताब्यात घेतलाय. याबाबत जोग यांनी कोथरूड पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केला. ही घटना कोथरूडमधील भेलकेनगर चौकात बुधवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली आहे.
Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.